मामा, टेन्शन घेऊ नका, तुमचा हॅपी बर्थडे एकदम क्वालिटी करणार जावय. वाढदिवसाच्या कचकचून कचाकच शुभेच्छा. अहो, तुमचा वाढदिवस म्हणजे सण आहे, महोत्सव आहे, इव्हेंट आहे. मी तर म्हणतो सरकारने ना मामांच्या वाढदिवसाच्या निमित्त अख्ख्या महाराष्ट्रात नाही, भारतात सुट्टी दिली पाहिजे.
अहो जावाई, नका जास्त संडाळे आणू.
मामा, तुम्हाला सांगतो, अहो तुमच्या लेकीचा वाढदिवस कधी नाही करत मी, पण दरवर्षी मी तुमचा वाढदिवस करतो. तुम्हाला खोटं वाटतं? खोटं वाटतं? हे बघा, अर्धी निम्मी छाती गोंडली तुमच्या नावाने. तुम्हाला माझं प्रेम नाही कळणार.
ह्याला जावाई, खुश केलं गाड्या तुम्ही मला. बरं मागा, तुम्हाला काय मागायचंय ते मागा.
नाही मामा, देवाने मला सगळं काय दिलंय, मला काही नको मामा.
बरं जा घरी.
मामा, ते चौकात 15-16 पोरं थांबलेले, थोडस.
काय राव जावाई, तुम्ही काय मागितलं?
बस बस, एवढे एवढे खूप झाले मामा. बरं ऐका, संध्याकाळी छगन लॉन्सला यायचं. अरे मामांचा वाढदिवस आहे, अख्खा नगर जिल्हा येणार आहे जेवायला. ह्यो केक नाही कापायचा, ह्यो केक कापा. हा. येऊ का? व्यवस्थित कापा मामा, काळजी घ्या.
हो हो हो.
बघा किती जावायचं प्रेम आहे हा?
घ्या केळ.